आठशे एक ते नऊशे मराठी अंक एकक, दशक व शतक स्वरूपात. आठ शतक एक, आठशे एक, आठ शतक दोन, आठशे दोन, आठ शतक तीन, आठशे तीन, आठ शतक चार, आठशे चार, आठ शतक पाच, आठशे पाच, आठ शतक सहा, आठशे सहा, आठ शतक सात, आठशे सात, आठ शतक आठ, आठशे आठ, आठ शतक नऊ, आठशे नऊ, आठ शतक दहा, आठशे दहा, आठ शतक अकरा, आठशे अकरा, आठ शतक बारा, आठशे बारा, आठ शतक तेरा, आठशे तेरा, आठ शतक चौदा, आठशे चौदा, आठ शतक पंधरा, आठशे पंधरा, आठ शतक सोळा, आठशे सोळा, आठ शतक सतरा, आठशे सतरा, आठ शतक अठरा, आठशे अठरा, आठ शतक एकोणीस, आठशे एकोणीस, आठ शतक वीस, आठशे वीस, आठ शतक एकवीस, आठशे एकवीस, आठ शतक बावीस, आठशे बावीस, आठ शतक तेवीस, आठशे तेवीस, आठ शतक चोवीस, आठशे चोवीस, आठ शतक पंचवीस, आठशे पंचवीस, आठ शतक सव्वीस, आठशे सव्वीस, आठ शतक सत्तावीस, आठशे सत्तावीस, आठ शतक अठ्ठावीस, आठशे अठ्ठावीस, आठ शतक एकोणतीस, आठशे एकोणतीस, आठ शतक तीस, आठशे तीस, आठ शतक एकतीस, आठशे एकतीस. आठ शतक बत्तीस, आठशे बत्तीस. आठ शतक तेहतीस, आठशे तेहतीस. आठ शतक चौतीस, आठशे चौतीस. आठ शतक पस्तीस, आठशे पस्तीस. आठ शतक छत्तीस, आठशे छत्तीस. आठ शतक सदतीस, आठशे सदतीस. आठ शतक अडतीस, आठशे अडतीस. आठ शतक एकोणचाळीस, आठशे एकोणचाळीस. आठ शतक चाळीस, आठशे चाळीस. आठ शतक एक्केचाळीस, आठशे एक्केचाळीस. आठ शतक बेचाळीस, आठशे बेचाळीस. आठ शतक त्रेचाळीस, आठशे त्रेचाळीस. आठ शतक चव्वेचाळीस, आठशे चव्वेचाळीस. आठ शतक पंचेचाळीस, आठशे पंचेचाळीस. आठ शतक शेहेचाळीस, आठशे शेहेचाळीस. आठ शतक सत्तेचाळीस, आठशे सत्तेचाळीस. आठ शतक अठ्ठेचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस. आठ शतक एकोणपन्नास, आठशे एकोणपन्नास. आठ शतक पन्नास, आठशे पन्नास. आठ शतक एकावन्न, आठशे एकावन्न. आठ शतक बावन्न, आठशे बावन्न. आठ शतक त्रेपन्न, आठशे त्रेपन्न. आठ शतक चोपन्न, आठशे चोपन्न. आठ शतक पंचावन्न, आठशे पंचावन्न. आठ शतक छप्पन्न, आठशे छप्पन्न. आठ शतक सत्तावन्न, आठशे सत्तावन्न. आठ शतक अठ्ठावन्न, आठशे अठ्ठावन्न. आठ शतक एकोणसाठ, आठशे एकोणसाठ. आठ शतक साठ, आठशे साठ.
आठ शतक एकसष्ट, आठशे एकसष्ट. आठ शतक बासष्ट, आठशे बासष्ट. आठ शतक त्रेसष्ट, आठशे त्रेसष्ट. आठ शतक चौसष्ट, आठशे चौसष्ट. आठ शतक पासष्ट, आठशे पासष्ट. आठ शतक सहासष्ट, आठशे सहासष्ट. आठ शतक सदुसष्ट, आठशे सदुसष्ट. आठ शतक अडुसष्ट, आठशे अडुसष्ट. आठ शतक एकोणसत्तर, आठशे एकोणसत्तर. आठ शतक सत्तर, आठशे सत्तर. आठ शतक एकाहत्तर, आठशे एकाहत्तर. आठ शतक बहात्तर, आठशे बहात्तर. आठ शतक त्र्याहत्तर, आठशे त्र्याहत्तर. आठ शतक चौऱ्याहत्तर, आठशे चौऱ्याहत्तर. आठ शतक पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर. आठ शतक शहात्तर, आठशे शहात्तर. आठ शतक सत्याहत्तर, आठशे सत्याहत्तर. आठ शतक अठ्ठ्याहत्तर, आठशे अठ्ठ्याहत्तर. आठ शतक एकोणऐंशी, आठशे एकोणऐंशी. आठ शतक ऐंशी, आठशे ऐंशी. आठ शतक एक्क्याऐंशी, आठशे एक्क्याऐंशी. आठ शतक ब्याऐंशी, आठशे ब्याऐंशी. आठ शतक त्र्याऐंशी, आठशे त्र्याऐंशी. आठ शतक चौऱ्याऐंशी, आठशे चौऱ्याऐंशी. आठ शतक पंच्याऐंशी, आठशे पंच्याऐंशी. आठ शतक शहाऐंशी, आठशे शहाऐंशी. आठ शतक सत्याऐंशी, आठशे सत्याऐंशी. आठ शतक अठ्ठ्याऐंशी, आठशे अठ्ठ्याऐंशी. आठ शतक एकोणनव्वद, आठशे एकोणनव्वद. आठ शतक नव्वद, आठशे नव्वद. आठ शतक एक्क्याण्णव, आठशे एक्क्याण्णव. आठ शतक ब्याण्णव, आठशे ब्याण्णव.
आठ शतक त्र्याण्णव, आठशे त्र्याण्णव, आठ शतक चौऱ्याण्णव, आठशे चौऱ्याण्णव, आठ शतक पंच्याण्णव, आठशे पंच्याण्णव, आठ शतक शहाण्णव, आठशे शहाण्णव, आठ शतक सत्त्याण्णव, आठशे सत्त्याण्णव, आठ शतक अठ्ठ्याण्णव, आठशे अठ्ठ्याण्णव, आठ शतक नव्याण्णव, आठशे नव्याण्णव, नऊ शतक नऊशे.